अजित पवार यांनी महायुतीचा पहिला उमेदवार कोल्हापूरमध्ये जाहीर केला आणि पुढची समीकरणं काय असतील याचा अंदाज बांधणं सोपं केलंय. हसन मुश्रीफ महायुतीकडून रिंगणात उतरणार आहेत. सलग दुसऱ्या निवडणुकीमध्ये घाटगेंच्या पदरी निराशा आली आहे. त्यामुळे समरजीत सिंग घाटगे काय करणार हा प्रश्न आहे. एकंदरीतच कागलची लढाई ही यावेळी लक्षवेधी ठरेल.
अनेक निवडणुकांमध्ये चढ उतार आले, परंतु तुम्ही हसन मुश्रीफ साहेबांच्या मागची ताकद कधी कमी केली नाही. याही निवडणुकीमध्ये एवढी कामं मुश्रीफ साहेबांनी तुमच्याकरता केलेली आहेत. आता ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आज जिल्ह्याचे प्रमुख आहेत. आज सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष कागलच्या निवडणुकीकडे आहे. तुम्ही एक असा उच्चांक करून दाखवा की समोरच्याला धडकी भरली पाहिजे. एवढ्या प्रचंड मताधिक्याने आपण उद्याच्या काळामध्ये महायुतीचे उमेदवार या नात्याने त्यांना निवडून द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो.
महायुतीचा पहिला उमेदवार जाहीर झालाय आणि तो मान मिळवलाय कोल्हापुरातल्या हसन मुश्रीफांनी. अजितदादांनी कागलमधून मुश्रीफांची उमेदवारी जाहीर करून टाकली.
अनेक निवडणुकांमध्ये चढ उतार आले, परंतु तुम्ही हसन मुश्रीफ साहेबांच्या मागची ताकद कधी कमी केली नाही. याही निवडणुकीमध्ये एवढी कामं मुश्रीफ साहेबांनी तुमच्याकरता केलेली आहेत. आता ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आज जिल्ह्याचे प्रमुख आहेत. आज सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष कागलच्या निवडणुकीकडे आहे. तुम्ही एक असा उच्चांक करून दाखवा की समोरच्याला धडकी भरली पाहिजे. एवढ्या प्रचंड मताधिक्याने आपण उद्याच्या काळामध्ये महायुतीचे उमेदवार या नात्याने त्यांना निवडून द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो.
कागलमधून मुश्रीफांना महायुतीची उमेदवारी जाहीर याचा दुसरा अर्थ समरजित घाटगेंना उमेदवारी नाही. खरं तर लोकसभा निवडणुका पार पडताच समरजीत सिंह घाटगे यांनी स्वतःची उमेदवारी घोषित करून टाकली होती.
माझी उमेदवारी जनतेची आहे. मी तुम्हाला एवढं शब्द देतो, पुढच्या वर्षी शाहू जयंतीला आमदार म्हणून मी तुम्हाला संबोधित करेन.
महायुतीत अजित पवार आल्यानंतर कागल